पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात इयत्ता 10वी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेचा निकाल 90.71% इतका लागला आहे. प्रशालेतून चिरंजीव मंचिकटला मधुसूदन महेश यांनी 92.7% गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर सिंदम ओंकार रमेश 92.20% द्वितीय व श्रीपुरम ओंकार वेणू 90.40% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. तेलुगू विभागाचा निकाल 100% लागला असून तेलुगू विभागातून रातुल श्रद्धा रामू हिने 85.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. सुपर सेमी वर्गाचा निकाल 100% लागला असून प्रशालेतून विषयात प्रथम पुढीलप्रमाणे आलेल्या विद्यार्थ्यांची यादी असून मराठी विषयामध्ये 92 गुण घेऊन श्रीपुरम ओंकार वेणू प्रथम, हिंदी विषयामध्ये 92 गुण घेऊन सिंधम ओंकार रमेश प्रथम, इंग्रजी विषयात 92 गुण घेऊन मंचिकटला मधुसूदन महेश प्रथम, गणित विषयात 93 गुण घेऊन मंचिकटला मधुसूदन महेश प्रथम, विज्ञान विषयात 94 गुण घेऊन रातुल श्रद्धा रामू प्रथम आली आहे. सामाजिक शास्त्र विषयात 96 गुण घेऊन कोकंती नितीन किशोर प्रथम, तर तेलुगू विषयात 95 गुण घेऊन रातुल श्रद्धा रामू ही प्रथम आली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या सहसचिवा संगीताताई इंदापुरे, विश्वस्त दिनेश यन्नम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रेय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.